काही नजरांमध्ये असा जादू असतो की त्या नजरेला भेटल्यावर वेळ थांबावा असं वाटतं. चेहरा किती सुंदर आहे यापेक्षा त्या व्यक्तीतलं शांत आकर्षण आणि शब्दांच्या पलीकडचा भाव तो मनाला जास्त भिडतो. काही पुरुष दिसायला साधे असतात, पण त्यांच्या चालण्यातला आत्मविश्वास, त्यांच्या डोळ्यातली खोली आणि मनापासून ऐकण्याची सवय हे सगळं मिळून त्यांना अवर्णनीय देखणे बनवतं. स्त्रियांच्या नजरेत देखणा म्हणजे फक्त रुपडं नाही, तर तो असा व्यक्ती आहे ज्याच्याजवळ बसलं की मनाला शांत किनारा सापडल्यासारखं वाटतं. जो फक्त स्वतः बोलत नाही, तर समोरच्याच्या शब्दांना ऐकून घेतो. जो कठीण काळात खांद्याला खांदा लावून उभा राहतो आणि आनंदाच्या क्षणी मनापासून हसून तो क्षण अजून सुंदर बनवतो. अशा पुरुषांचं सौंदर्य त्यांचं मन आहे, जे लहान सहान गोष्टी लक्षात ठेवतं, रागाऐवजी माफी देतं आणि प्रेमाच्या जागी जपणूक देतं. स्त्रियांना असे पुरुष अठराने परफेक्ट वाटतात, कारण ते फक्त प्रेम व्यक्त करत नाहीत, ते त्या नात्याची प्रत्येक क्षण काळजी घेतात. आणि ही काळजी म्हणजे गुलाबाचं फूल, सुंदर पण काट्यांमध्येही सांभाळून ठेवलेलं. हे पुरुष फक्त देखणे नसतात, ते आठवण बनतात, ज्या आठवणी मनाच्या कोपऱ्यात कायम सुगंधासारख्या राहतात.